महाराष्ट्र दिन व कामगार दिनानिमित्त अकोले तहसील कार्यालयात ध्वजारोहण. अकोले बस स्थानकात नवीन दोन बसचा शुभारंभ. आज महाराष्ट्र दिन व कामगार दिनानिमित्त अकोले तहसील कार्यालयात भव्य ध्वजारोहणाचा कार्यक्रम पार पडला. अकोले तालुक्याचे आमदार डॉक्टर किरणजी लहामटे यांच्या हस्ते ध्वजवंदन करण्यात आले. यावेळी तहसील कार्यालयातील सर्व अधिकारी, कर्मचारी तसेच अकोले तालुक्यातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. ध्वजारोहणानंतर अकोले बस स्थानकात महाराष्ट्र दिन आणि कामगार दिनानिमित्त एक विशेष कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमात अकोले बस स्थानकात दोन नवीन बसचे आगमन झाले. आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्या हस्ते या बसचे विधिवत पूजन करण्यात आले. त्यानंतर या बस अकोले तालुक्यातील जनतेच्या सेवेसाठी उपलब्ध करण्यात आल्या आहेत. विशेष म्हणजे पूजनानंतर आमदार डॉक्टर लहामटे यांनी स्वतः त्या नव्या बसमधून प्रवास करत अगस्ती महाराजांच्या दर्शनासाठी रवाना होण्याचा सन्मानही मिळवला. अकोले बस स्थानकातील बसची सध्या जी स्थिती आहे ती अत्यंत दयनीय असून या पार्श्वभूमीवर नवीन बसचे आगमन नागरिकांसाठी मोठा दिलासा ठरत आहे. याच अनुषंगाने बोलताना आमदार लहामटे यांनी सांगितले की या मे महिन्याच्या अखेरीस अकोले तालुक्यात एकूण 10 नवीन बस उपलब्ध करून देण्यात येणार आहेत.
डेपो मॅनेजर दराडे साहेबांना सांगितलं होतं की मी या एप्रिलच्या शेवटी बस देऊ शकेन. आज महाराष्ट्र दिनाचं औचित्य, रात्री बस दाखल झाल्या आणि उद्या परत 2-4 बस येतात आणि मे महिन्याच्या शेवटला असा 10चा कोटा पूर्णत्वाला येतोय.
हा उपक्रम अकोले तालुक्यातील नागरिकांच्या दळणवळणाच्या दृष्टीने एक सकारात्मक पाऊल असल्याचे उपस्थित नागरिकांनी नमूद केले.